नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी टेलिव्हिजन विश्वात काम करणारे कलाकार रात्रंदिवस मेहनत करून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असतात. छोट्या पडद्यावर काम करणाऱ्या कलाकारांना अनेकदा बारा तासांहून अधिक वेळ सुद्धा शूटिंग करावं लागतं. त्यामुळे शूटिंगचा सेट हा या कलाकारांचं जणू दुसरं घरच असतं. त्यामुळे जेव्हा मालिकेचा शेवट जवळ येतो तेव्हा अतिशय जड अंतःकरणाने या कलाकारांना त्या वास्तूचा निरोप घ्यावा लागतो. याशिवाय आवडत्या मालिका संपणार अशी बातमी आल्यावर प्रेक्षकही नाराज होतात. आपल्या आवडत्या मालिका संपणार याचं दुःख प्रेक्षकांना देखील होतं. काही दिवसांपूर्वीच याचं उदाहरण पाहायला मिळालं होतं. झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका ऑफ एअर झाल्यावर या मालिकेच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर तीव्र नाराजी व्यक्त केली होती. आता लवकरच या वाहिनीवरील शिवा मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. शिवा मालिकेचे फॅन पेजेस अलीकडे दररोज वाहिनीला ही मालिका संपवू नका अशी विनंती करत आहेत. पण द पण दोन नव्या मालिका सुरू होणार असल्याने शिवा लवकरच सर्वांचा निरोप घेईल. शिवा मालिका बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री पूर्वा कौशिक आणि अभिनेता शाल किंजवडेकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. जवळपास दीड वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यावर शिवा मालिका लवकरच सर्वांचा निरोप घेणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवा मालिकेचा शेवटचा भाग आठ ऑगस्टला प्रसारित केला जाईल. आठशे एक्याण्णव भागांसह ही मालिका सर्वांचा निरोप घेईल. याशिवाय या मालिकेचा याशिवाय या मालिकेत मुख्य भूमिका साकारणाऱ्या पूर्वा कौशिकने देखील सेटवरचे शेवटच्या दिवसाचे शूटिंगचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केले आहे. सगळं काही बदलण्याआधी वन लास्ट टाइम असं कॅप्शन अभिनेत्रीने या फोटोला दिलं आहे. एका फोटोत पूर्वा तिच्या शिवा मालिकेतील लुकप्रमाणे शर्ट आणि जीन्स घालून शूटिंगसाठी तयार झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर अभिनेत्रीने दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सेटवरची झलक सर्वांना दाखवली आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस वन लास्ट टाइम, प्रत्येक क्षण मी मनात साठवून ठेवणार आहे असं अभिनेत्रीने या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे.